अरे विठ्या विठ्या मूळ मायेच्या कारट्या, तुझी रांड रंडकी झाली, जन्म सावित्री चुडाल्याली. हे माझ्या पदरचे शब्द नाहीये. संत जनाबाई भगवंताच्या एकनिष्ठ भक्त होत्या, ज्यांनी भगवान परमात्म्याला शिव्या द्याव्या तरी देखील भगवंताने त्यांची कामे करावी एवढा मोठा अधिकार असणाऱ्या संत जनाबाई. मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील गंगाखेड नावाच्या गावामध्ये दमा आणि कुरुंड हे विठ्ठल दाम्पत्य राहत होते. हे दाम्पत्य विठ्ठल भक्त असल्याने ते आषाढीची वारी करायचे. त्यांना एक मुलगी होती. हे आई वडील विठ्ठल भक्त असल्याने तिलाही विठ्ठल भक्तीचा लळा लागला. तिलाही विठ्ठल भक्तीचा इतका लळा व छंद लागला की तिने आपलं घरदार, आपले आईवडील यांचा त्याग केला आणि ती भगवंताची भक्ती करू लागली. तिच्या या साध्या भोळ्या भक्तीचे टोक एवढे उंचावले की स्वतः भगवान परमात्मा त्यांची कामे करू लागला. इतक्या उंच टोकाची भक्ती करणाऱ्या संत जनाबाई कोण होत्या, त्यांचा जन्म कधी झाला, त्यांचं बालपण आणि प्रत्यक्ष विठ्ठलाचे दर्शन कसे झाले, त्यांनी या जगाचा निरोप कधी घेतला, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण काजलताई कोतवाल तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर चला जाणून घेऊया विठ्ठल भक्त संत जनाबाईंचं जीवनचरित्र. संत जनाबाईंचा जन्म इसवी सन 1310 मध्ये झाला. एकदा दमा आणि कुरुंड पंढरपूरच्या वारीला निघाले तेव्हा जनाही त्यांच्या मागे लागली. ती म्हणाली की मला सुद्धा वारीला यायचंय. त्यावेळेस दमा म्हणाले, जना असं करतात वय, अगं पंढरपूर काय जवळ आहे वय, आपलं गंगाखेड कुठं, पैठण कुठं आणि पंढरपूर कुठं, एवढ्या लांब चालत जायचं म्हणजे तुला सोसणार हाय वय. हे बघ, तू मोठी झाली ना तर मी स्वतःहून तुला माझ्यासोबत घेऊन जाईन, मग तर झालं. त्यावेळेस जना म्हणाली, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही असंच म्हणला होतात, परंतु यावेळेस मी येणार आहे, मला हे पंढरपूर बघायचं आहे, असा जनाबाईने हट्ट धरला. त्यावेळेस दमा म्हणाले, चला हिला बी सोबत घेऊन चला. निघाले वारीला, आले पंढरपूरला, पांडुरंगाच्या मंदिरात गेले, दर्शन घेतलं. तेव्हा दमाने देवाला हात जोडले व म्हणाले, देवा पांडुरंगा विठ्ठला, दर्शन झालं रे तुझं. तेव्हा जना विठ्ठलाकडेच बघत होती. तेव्हा दमा म्हणाले, जना हात जोड, पाया पड, हा आपला पांडुरंग आहे. तेव्हा जना म्हणाली, बा घरी हाय तो विठ्ठल, इथं हाय तो पांडुरंग, दोघं वेगळं हाय का रे? तेव्हा दमा आणि कुरुंडा हसले आणि म्हणाले, दोघं बी एकच हाय. तेव्हा जना म्हणाली, दोघं बी एकच हाय, मग हा माझ्यासोबत बोलत का नाही? त्यावेळेस कुरुंडा म्हणाली, जना बाळा देव कुठं असं गप्पा मारतो का रे, तुझं आपलं काहीतरीच पोरी. त्यावेळेस जनाई म्हणाली, तुम्हाला सर्वांना माझं खोटंच वाटतं का रे देवा, मला खोटं पाडतो का रे? तेव्हा दमा म्हणाले, जना बाळा असं बोलू नये, देव आहे तो. तेव्हा जनाई म्हणाली, देवा मग या दोघांसमोर बोल की र माझ्यासोबत. दर्शन घेतलं. तेव्हा दमा म्हणाले, चल बाळा आपल्याला निघायला हवं. तेव्हा जना म्हणाली, देव बोलल्याशिवाय मी काही येणार नाही, तुम्ही जा, मी इथंच राहते. तेव्हा दमा आणि कुरुंड म्हणाले, असं काय करते बाळा, इथं आपलं कोण हाय? तेव्हा जना म्हणाली, विठ्ठल हाय की, तो सांभाळीन मला, काय रे सांग त्यांना. असं म्हणून जनाईने विठ्ठलाच्या चरणाला मिठी मारली आणि तिथं झोपी गेली. तेव्हा विठ्ठलाने दमा आणि कुरुंडाला सांगितले की जनाची चिंता तुम्ही करू नका, ती माझी लेक आहे, राहू द्या तिला इथं. तेव्हा दमा आणि कुरुंड म्हणाले, देवा जशी तुमची इच्छा. तेव्हा जनाला जाग आली. जना रडू लागली, आई आई म्हणू लागली. परंतु तेवढ्या वेळात नामदेवरायांचे वडील पांडुरंगाच्या दर्शनासाठी आले होते. त्यांनी जनाईला बघितलं आणि विचारलं, कोण बाळा, कुठून आली? त्यावेळेस जनानी घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. त्यावेळेस नामदेवरायांच्या वडिलांनी जनाला घरी नेलं. तेव्हापासून जनाई त्यांच्या घरची सर्व कामे करू लागली. धुनी भांडी करायची, झाडलोट करायची, दळण दळायची, पाणी आणायची, गुरांना चारा खाऊ घालायची. ही सर्व कामे करत असताना जनाई भगवंताचं नामस्मरण करायची आणि भगवंत स्वतः जनाईला काम करू लागायचे. काम करत असताना जनाबाई अभंग म्हणायच्या आणि स्वतः भगवान परमात्मा जनाबाईचे अभंग लिहायचे. एके दिवशी भगवंताने जनाईच्या झोपडीत जेवण केलं. देव म्हणाले, लई दिवसांनी एवढं तृप्त जेवण केलं, आता मला झोप आली, सुस्ती आली, मी झोपतो. तेव्हा जनाई म्हणाली, देवा जनाच्या या कुटीत झोपणार का रे तू? तेव्हा देव म्हणाले, माझी काळजी करू नको. असं म्हणून एका कोपऱ्यात देवाने चटई आथरली, गळ्यातील अलंकार काढून उशाला ठेवले आणि झोपले. तेव्हा जनाईने देवाच्या अंगावर गोदडी टाकली. सकाळी काकड आरतीची वेळ झाली. भगवान परमात्मा घाईघाईने तसेच निघून गेले, अंगावर गोदडी तशीच. तेव्हा पुजारी बघतात तर काय, देवाच्या गळ्यात एकही अलंकार नाही.
तेव्हा पुजाऱ्याने ओरडायला सुरुवात केली, अरे देवाची चोरी झाली, देवाची चोरी झाली. तेव्हा अख्खा गाव गोळा झाला. त्यातल्या एका पुजाऱ्याने ओळखलं की हे गोदडी जनाची आहे, म्हणजे जनाने चोरी केली. जनावर चोरीचा आळ आला. तेव्हा पुजारी जनाच्या झोपडीची झडती घेण्यासाठी गेले तर जनाच्या झोपडीत देवाचे अलंकार सापडले. तेव्हा ते म्हणाले, जनाने चोरी केली, जनाने चोरी केली, म्हणून तिला सुळावर देण्याचे ठरवले. जनाईला सुळावर घेऊन गेले, सुळावर चढवले. तेव्हा जनाईने पांडुरंगाचा धावा केला. तेव्हा पांडुरंग परमात्मा प्रगट झाले आणि त्या सुळाचं पाणी झालं. सर्वांनी जनाईचा जय जयकार केला आणि भगवंताने सांगितलं की जो कोणी जनाईचे अभंग वाचेल त्याचे मी सदैव कल्याण करीन, असा आशीर्वाद देऊन भगवान परमात्मा गुप्त झाले. आणि संत जनाबाईने इसवी सन 1350 रोजी आपला देह विठ्ठलाच्या स्वाधीन केला. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.